मित्रांनो, यंदा उन्हाळ्याच्या सुरुवातीलाच महाराष्ट्रात तापमानाचा पारा थेट 40 अंशांवर गेला. उष्णतेच्या तीव्र लाटा आल्या. दिवसा अंग भाजून काढणारं ऊन आणि रात्री घाम काढणारा उकाडा आपण सर्वच अनुभवतोय. पण या वातावरणात थोडासा बदल होतोय, त्यामुळंच आपण हवामान अपडेट घेऊन आलोय. उन्हाळ्यात तापमान वाढणारच, पण ते विक्रमी वाढतंय, त्यामुळं चिंता आहे. अशा वातावरणात भारतीय हवामानशास्त्र विभागानं मार्चच्या पुढील काही दिवसांमध्ये महाराष्ट्रात पावसाची शक्यता व्यक्त केली आहे. त्यामुळं दिवसाच्या तापमानवाढीत काहीसा दिलासा मिळू शकेल, पण तो अल्पकाळच असेल हे सुरुवातीलाच स्पष्ट करतो. महाराष्ट्रात कधी आणि कोणत्या जिल्ह्यात पाऊस होईल, मार्चच्या शेवटी तापमानात पुन्हा वाढ होईल आणि उष्णतेच्या लाटा येतील, ही तापमानवाढ नेमकी कोणत्या भागात होईल याचंही उत्तर आज आपण देणार आहोत. नमस्कार मित्रांनो, Batamichi Story खरी आणि भारी आपल्या यूट्यूब चॅनलच्या हवामान अपडेटमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, मार्च अखेरपर्यंत हवामानात होणाऱ्या बदलांचा आढावा आपण आज घेणार आहोत. त्यासाठी नेहमीप्रमाणे हवामानशास्त्र विभागानं दिलेल्या नकाशांचाही आधार घेणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ संपूर्ण पहा. हवामान अपडेटसह वेगवेगळ्या विषयातले असेच माहितीपूर्ण आणि अभ्यासपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. मित्रांनो, यंदाचा उन्हाळा अंग भाजून काढणारा असेल असा हवामान विभागाचा दीर्घकालीन अंदाज सांगतो. ते आपण मार्चच्या सुरुवातीलाच केलेल्या व्हिडिओतून स्पष्ट केलंय. जमलं तर तो व्हिडिओही एकदा पाहून घ्या. मित्रांनो, उन्हाळ्याचे दिवस मार्चला सुरू होतात आणि हळूहळू ऊन तापत जातं. पण मार्चमध्येच संपूर्ण हंगामातलं उच्चांकी तापमान नोंदवलं जात असेल तर खरंच काळजीची स्थिती आहे. मुंबईसह कोकण किनारपट्टीच्या भागात उष्णतेच्या लाटा आल्या. उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात अनेक ठिकाणी तापमानाचा पारा 40 अंशांच्या वर गेला. विदर्भात तर चंद्रपूरसह काही भागात उन्हाळ्याच्या सुरुवातीलाच 42 अंशांपुढे तापमान गेलं. याच काळात संपूर्ण महाराष्ट्रात रात्रीच्या किमान तापमानाचा पाराही वाढला. मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल, जागतिक तापमानवाढीचे हे चटके आहेत, ते पुढील काळातही वाढत जाणार आहेत. प्रत्येक ऋतूमध्ये असेच विचित्र बदल होत राहणार आहेत, हे पक्क लक्षात ठेवा. जगभरात वाहणारे वारे आणि त्यांची दिशा हवामानात बदल घडवून आणतात. उन्हाळ्यात आकाश निरभ्र राहिलं की सूर्याची किरणं विना अडथळा जमिनीवर येतात, त्यातून दिवसाचं तापमान वाढतं, हे साहजिकच आहे. पण उष्ण वाऱ्यांचे प्रवाह वाढले की ते उष्णतेच्या तीव्र लाटा आणतात. हे उष्ण प्रवाह सध्या वाढत आहेत.
त्याच्या उलट समुद्रातून जमिनीकडे वारे वाहू लागले की ते बाष्प घेऊन येतात. त्यातून आकाश ढगाळ होऊन दिवसाचं तापमान कमी होतं. पण रात्री आकाश ढगाळ राहिलं की वातावरणातला उकाडा वाढत जातो. ही स्थिती सध्या महाराष्ट्रात आहे. वातावरणाच्या याच बदलातून महाराष्ट्राच्या काही भागात हवामान विभागानं पावसाचा अंदाज दिलाय. पाऊस नेमका कुठं होणार आहे? काही भागात वादळ वाऱ्यांसह पावसाचा इशारा आहे. तुरळक भागात गारपीट होण्याचा धोकाही आहे. मित्रांनो, या काळात अवकाळी पाऊस होतच असतो. विजांचा कडकडाट आणि गारपीटही होते. त्यामुळे घाबरून जाऊ नका आणि चक्रीवादळ येणार असल्याच्या दिशाभूल करणाऱ्या माहितीवर विश्वास ठेवू नका. केवळ हवामानशास्त्र विभागाच्या माहितीचाच आधार घ्या. त्यानुसारच मध्य भारतामध्ये 19 ते 23 मार्च या कालावधीत काही ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. त्या आधारे आपल्या महाराष्ट्रात नेमका कुठे पाऊस होईल हे सुरुवातीला पाहू. पावसानंतर पुन्हा उष्णतेच्या लाटांपर्यंत कोणत्या जिल्ह्यात तापमान वाढेल तेही जाणून घेऊ. मित्रांनो, मार्चच्या अवकाळी पावसाबाबत हवामानशास्त्र विभागाच्या दीर्घकालीन मॉडेलचा नकाशा सुरुवातीला पहा. निळा रंग असलेल्या भागात या काळात पावसाची शक्यता आहे. त्यात महाराष्ट्रात जवळपास सर्वच भागात थोडाफार पाऊस दिसतोय, पण सर्वत्र पाऊस होणार नाही. काही भागात केवळ ढगाळ वातावरणही राहू शकते. मग 19 ते 23 मार्च दरम्यान नेमका कुठे पाऊस होईल हे जाणून घेऊ. अपडेट अंदाजानुसार उत्तर महाराष्ट्रात धुळे, नंदुरबार, जळगाव, मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यांमध्ये काही भागात हलक्या पावसाची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रातही काही भागात तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकतो. वादळी वाऱ्यांसह पावसाची दाट शक्यता विदर्भात आहे. हवामान विभागानं त्याबाबत पिवळ्या रंगाचा इशाराही दिला आहे. हा अपडेट अंदाजाचा नकाशा पाहिल्यास पाऊस नेमका कुठे होईल हे लक्षात येईल. विदर्भात चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया या भागात जास्त पावसाची शक्यता आहे. तिथं गारपीटही होऊ शकते. भंडारा, वर्धा, यवतमाळसह विदर्भाच्या इतर भागातही हलक्या पावसाची शक्यता आहे. पावसाळी वातावरणाच्या काळात महाराष्ट्रात रात्रीचा उकाडा निश्चितच वाढणार आणि दिवसाचं तापमान काहीसं कमी होणार आहे. पण मार्चच्या शेवटी पुन्हा उष्णतेच्या लाटांपर्यंत स्थिती जाऊ शकते. कमाल तापमानाचा हा नकाशा पाहिल्यास ते लक्षात येईल. महाराष्ट्राकडे पहा, हिरवट असलेल्या भागात म्हणजे मुंबईसह कोकण किनारपट्टीच्या भागात 34 ते 38 अंशांवर पुन्हा तापमान जाईल. पिवळ्या आणि गडद पिवळ्या भागात 38 ते 42 अंशांपर्यंत तापमान जाण्याची शक्यता आहे.
त्यामुळं उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात मार्चच्या अखेरीस पुन्हा तापमान वाढणार हे नक्की. मित्रांनो, हवामानात मोठा बदल होणार असल्यास हवामान अपडेटमध्ये आपण तो स्पष्ट करूच. तोवर अशाच एका नव्या बातमीच्या नव्या स्टोरीत आपण पुन्हा भेटूयात. धन्यवाद.